चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगलीच्या स्वामी महाराज पूर्ण करू. आता लवकरच आपली स्वामी महाराजांची स्वामी प्रकट दिनानिमित्त सेवा सुरू होणार आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिन हा एकतीस मार्चला असणार आहे. तर त्यानिमित्ताने एकवीस दिवसांचा स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला अनुष्ठान जे सेवा आहे, जी मांदियाळी आहे, ती सेवा सुरू झालेली आहे. बऱ्याच महिलांच्या सेवा सहा तारखेला सुरू झालेल्या आहे. आता काही महिलांच्या सेवा ह्या अकरा मार्च म्हणजे येत्या सोमवार किंवा मंगळवार नंतर तुम्ही सुरू करणार आहात. पण अर्थात आपल्याला ह्या सेवा करायला ना बऱ्याच महिलांचा प्रश्न आला की ताई आमच्या घरात आहे ना वारंवार आहे ना नॉनव्हेज केलं जातं, नॉनव्हेज केलं जातं, त्यामुळे ना मला सारखी सेवा करायला जमणार नाही किंवा आहे ना सेवा करायची खूप इच्छा आहे पण सेवा करण्यासाठी ना काही ना काही अशा गोष्टी असतात ना ज्या घडत असतात. बघा, इच्छा खूप आहे, इच्छा तळमळ खूप आहे, पण आहे ना आपल्या आयुष्यात असं म्हणतो ना आपण की ना मध्येच मग गावाला जाणं येणं आहे किंवा लहान बाळ आहे, सारखं कंटिन्यू बसता येत नाही. ज्यांना लहान बाळ आहे त्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो, सुतक येतं, विटाळ येतो, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की ताई आमच्या घरातसुद्धा सेवा चालत नाही, ताई आम्ही सेवा केलेली आमच्या घरच्यांनासुद्धा चालत नाही. कारण बऱ्याचशा समस्या असतात की आपल्या सगळ्यांना धरून मग ही सेवा करायची असते. मग बघा आता बऱ्याच महिलांच्या असे प्रॉब्लेम्स असतात की ताई सेवा तर करायची खूप इच्छा आहे पण एवढ्या वेळ तर सेवा करायला बसू शकत नाही आणि त्यासाठी तुम्ही काहीतरी मार्ग सांगा, काहीतरी उपाय सांगा, कारण की जेणेकरून सेवा पण झाली पाहिजे आणि महाराजांची कृपा पण अखंड राहिली पाहिजे, असं काहीतरी सांगा. याचबद्दलचा हा व्हिडिओ आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. आता आपल्या आयुष्यात आहे ना ज्या काही गोष्टी घडतात ते सगळं महाराज करत असतात. बघा, जसं की मी तुम्हाला पहिल्यांदा पण सांगितलं की आपण आहे ना फक्त महाराजांच्या आहे ना सोबत वाहत जायचं. काय ना महाराज आहे ना करता आणि करविता तुझे का स्वामीनाथा माझ्या ठाईवर तर मी पण अशी नसायची. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. कोणती सेवा आणि काय सेवा आपल्याकडून घडणार आहे हे फक्त आणि फक्त त्या परमात्माला माहिती, त्या ब्रह्मांड नायकाला माहिती. आपण कोणीच नाही आहे. आपण फक्त ॲक्सेप्ट करत चला. आपण फक्त ते म्हणतो ना आपण आपण बाकीच्यांकडनं खूप छान छान सेवा सुरू झालेली आहे, मला पण खूप करायची इच्छा आहे स्वामींचरित्र पाठ. मी खरं सांगू का, ज्यांना आहे ना आप बऱ्याच ताईंना असं होत असेल ना, जी तळमळ असते ना स्वामी सेवेची, जी ओढ लागलेली असते ना ती खरी स्वामी भक्ती असते बघा. की ना आता स्वामींची सेवा करायची आहे, आता स्वामींची स्वा सारामृताची पाठ होत नाही आहे, पाठ व्हाय पाठ करायची खूप इच्छा आहे, दुसऱ्या मैत्रिणी करताय किंवा आता बघा ना आपण माहिती दिली, माझा तर खरंच पूर्ण संपूर्ण फॅमिली, माझी यूट्यूब फॅमिली तर सगळेजण स्वामींची सेवा करायला लागलेत. आणि बघा ना बोलता बोलताय ना बऱ्याच ताईंना पण असे प्रश्न असतात का ताई आता मी ह्या प्रश्नातनं काय करू, मग मी क कसं करू, मला एक पाठ वाचायची इच्छा आहे पण नाही जमत आहे. मग अशा वेळेस ना आपण फक्त महाराजांवर सोपवून द्या सगळं. महाराज आपण जे काही बोलतो ना ते सुद्धा आणि आपल्या मुखातनं काय नामजप करायचा, काय बोलायचं, काय कधी काय घडेल ना, हे फक्त महाराजांना माहीत असतं. फक्त तुम्ही महाराजांना सोपवून द्या, सगळे ॲक्सेप्ट करत चला, सगळं महाराज करून घेतील. कोणाकडून काय सेवा आणि किती सेवा करून घ्यायची हे फक्त महाराजांना माहिती आहे. त्याच्यामुळे कशाचाच विचार करू नका आणि कशाचीच चिंता करू नका. ताई मला एक पाठ करायला जमत नाहीये, मग मी तीन अध्याय वाचू का? अहो हो, आपली जी तळमळ आहे ना तीच खूप महत्त्वाची. जो आतून विश्वास आहे, जो आतून अर्थतेची हाक येते ना आपल्या महाराजांसाठी की हो बाबा मला आता स्वामी प्रकट दिनानिमित्तानं मी रोज तीन अध्याय वाचेल, रोज तीन अध्याय वाचेल, कंटिन्यू मी नित्यसेवा करेल. बघा बऱ्याच ताईंना एक पाठ होतोय, एक ते एकवीस अध्याय रोजचे पाठ करताय, कोणी कोणी ताई दोन दोन पाठ करताय, पण काहींना एवढं पण शक्य होत नाही. पण जर तुमच्याकडून तीन अध्याय जरी झाले ना, एवढं लक्षात ठेवा, खूप छान आहे. महाराज सेवा करून घेतात, असं नाहीच ना. सेवेत येणंच हे खूप महत्त्वाचं असतं. सेवेत टिकून राहायला भक्ती खूप महत्त्वाची असते. तुमच्या आतून जी तळमळ असते ना ती खूप महत्त्वाची असते. त्यामुळे तीन अध्याय झालेत, सात अध्याय झालेत, अजिबात खंत मानू नका. पण सेवा घडते ना त्याला खूप महत्त्व असतं बघा. मग आपण म्हणतो ना ताई मला माळ हातात घेऊन जपणं शक्य नाही आहे, मी अकरा माळी घेऊ नाही शकत, मग मी जसं तीन अध्याय घेते तसं अकरा माळी घेण्यापेक्षा मी एक माळी घेऊ का? मग मी ना एक माळ घ्या. मी तर सांगेल तुम्ही देवापुढे बसताय ना, महाराजांपुढे बसताय ना, शांतपणे एक तरी माळ घ्या. त्यानंतर आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, जी तळमळ आहे ना त्यामध्ये ना तुम्हाला एक सांगू का, तुम्ही महाराजांपुढे जेव्हा बसताल ना तेव्हा फक्त शांतपणे बसा, पाच मिनटं बसा. आणि महाराजांपुढे जे बसताल ना ते फक्त आणि फक्त आपण आणि आपले महाराज याच्या व्यतिरिक्त दुसरा काहीही विचार करू नका. आणि तुम्ही शांतपणे एक माळ घ्या. नंतर तुम्ही बघा स्वयंपाक करताना, आपलं काम करताना आहे ना महाराजांचा नाम जप करा. मी तर म्हणेल ही खरंच सोन्यासारखी संधी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात, तिचं सोनं करा. कारण की आपण म्हणतो ना की मला वेळच नाही आहे, ज्यांना वेळ नाही त्यांना तर बोलूच नका. कारण की जे महाराजांनी आपल्यासाठी खूप काही करताय, जन्मापासून ते मृत्यूपर्यंत, काहीच मला सांगण्याची गरज नाही आहे. महाराज काय आहेत, स्वामी समर्थ महाराज काय आहेत. ज्यांना वेळ नाही आहे ना, ज्यांना जमतच नाही ना, त्यांनी मी तर म्हणेल त्यांना अध्याय वाचायला जमत नाही. आजकाल पी डी एफ पण निघालेल्या आहेत बघा स्वामी चरित्राच्या पी डी एफ. मला याच्यावर जर टाकणं शक्य होत असेल ना तर मी देईल नक्की, पण तुम्ही माळ तर जपू शकता. माळ तुम्ही डाउनलोड करा, तुम्ही सॉरी पी डी एफ तुम्ही डाउनलोड करा, पण माळ मनातले मनात काउंटिंग करा. शांतपणे पाच मिनटं डोळे मिटून बसा, ऑफिसमध्ये असा किंवा कुठेही शांतपणे बसा. महाराजांपुढे नाही बसा तर नका बसू, पण शांतपणे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ चालू ठेवा. तारक मंत्र लावून द्या मोबाईलवर, तुम्हीच काय सगळं ऐकतील. ही खरंच खूप साधी सोपी सेवा आहे हो. आपण बघा, आपण म्हणतो ना ही तारक मंत्रामध्ये खूप शक्ती आहे, खूप शक्ती आहे. तारक मंत्रासाठी तीर्थाचं पाण्याचा तर खूप अनुभव आहे. तुम्ही जर म्हणजे असं वाटतं ना तुम्हाला क महाराजांचे चमत्कार बघायचे असेल ना, श्री स्वामी समर्थ नामजप आणि तारक मंत्राचं तीर्थाचं पाणी हे तुम्ही घ्या, तुमच्या आयुष्यात चमत्कार म्हणजे खूप चमत्कार बघायला मिळते.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यामध्ये महाराजांची मानसपूजा. बघा, मानसपूजा तुम्ही यूट्यूबला सर्च करा आणि त्या पद्धतीनं कोणतेही द्रव्य नसताना, कोणतेही पदार्थ नसताना केलेली जी सेवा असते, फळं फुलं अर्पण करून, हा ती सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे मानसपूजा. खूप महत्त्वाची, मला तर खूप आवडते मानसपूजा, तर माझी खूप आवडीची आहे. ज्या ज्या वेळेस मी एकटी असते, ज्या ज्या वेळेस मला असं वाटतं ना की मी महाराजांची सेवा करू शकत नाही, त्यावेळेस मी ही सेवा आरंभ करते. ह्या कलियुगामध्ये ना, कलियुग असं आहे की ह्यामध्ये ना तुम्ही श्री स्वामी समर्थ हा नाम जपाची जेव्हा काठी धरताल ना, तेव्हा महाराज तुमचे नक्की पाठीशी राहताल. बघा, तुम्ही अखंड, तुम्ही कुठे आहात, तुम्ही देवापुढे बसा नका बसू, पण तुम्ही सुतक आहे, विटाळ आहे, मासिक धर्म आहे, कुठे कशाचंही बंधन नाही, कशाची सोपस्कर नाही आहे. स्वामी सेवा म्हणजे कशाचीच सोपस्कर नाही, तुम्हाला कशाचीच वेळ नाही आहे, काहीच वेळ नाही, स्वामी चरित्र वाचायला नाही आहे, तारक मंत्र म्हणायला वेळ नाही आहे, काहीच वेळ नाही आहे. तुम्ही फक्त अखंड श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाम जप करा. तुम्हाला किती शांतता वाटेल, किती संकटात मुक्त होताल. बघा, आपल्या आयुष्यात इतक्या तरी गोष्टी घडत असतात ना, मी तर म्हणते प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात घडत असेल, माझ्या आयुष्यात पण घडत होत्यात. बऱ्याच वेळेस सेवासुद्धा चालत नव्हती, पण मग मी ना बेडरूममध्ये बसून ऐक वाचायचे, बेडरूममध्ये बसून पाठ करायचे स्वामी चरित्राचं. मला आहे ना सेवेची खूप आवड होती. जेवढा जास्त त्रास होता ना जेवढा तेवढा मी ना सेवेत जास्त भर दिला. आणि ते सेवेचं एकच असतं की तुमच्या वाईट काळावर मात करतं, ते संकटावर मात करतं. मला आयुष्यात एवढ्या गोष्टी घडत चालल्यात ना, खूप चांगल्या घडत चालतात. मी तर खरं सांगेल की महाराजांची सेवा कधीच वाया जात नाही. आणि ज्या घरात स्वामी चरित्राचा पाठ होतो ना, तिथे कधीच कशाची कमी पडत नाही. आपण म्हणतो ना का ताई आम्ही एवढी सेवा करतो तरी आम्हाला काही काहीच मिळत नाही. खरं सांगू, आपले जे मनात दुःख असतं ना, आपण कुणाजवळ रडण्यापेक्षा तुम्ही जेव्हा महाराजांपुढे ना ख म्हणजे ढाई मोकलून रडताल ना, खूप रडा, खूप म्हणजे महाराजांवर चिडा, महाराज माझं काम का नाही होते, आपली प्रारब्ध चुकले नाही, पण ऐकणारी ती एकमेव व्यक्ती असते, एकमेव आपले महाराज असतात की जे आपल्या खूप जीवाच्या जवळचे असतात. मी एक सांगते, रडा तुम्ही महाराजां देवापुढे फक्त पाच मिनटं बसा, महाराजांपुढे पाच मिनटं बसा आणि जेवढं ना मनातलं असेल ना तेवढं बोला, रडा आणि तिथून पुढे फक्त श्री स्वामी समर्थ म्हणायला सुरुवात करा. आयुष्यात काय चमत्कार होतं तुम्ही स्वतः सांगतात, खूप आयुष्य बदलतं मैत्रिणींनो. तुम्ही असं म्हणत नाही तुम्ही दुसऱ्यांच्या घरी काम करताय आणि तुम्ही स्वतःच्या घरात काम करताय. काय बाळाला अक्षरशः मी माझ्या बाळाला झोपी लावताना सुद्धा मला काही गा गाणं वगैरे म्हणता येत नव्हतं, अंगाई वगैरे मला येत नव्हतं. मग मी माझ्या तोंडात फक्त एक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे झालं की श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एक सांगते, माझ्या बाळावर सुद्धा गर्भसंस्कार महाराजांची कृपा आहे अखंड. मी असं नाही म्हणणार की मा माझ्या महाराजांनी खरंच खूप वाईट काळात माझी साथ दिली, सेवा खूप करून घेतली. जेवढी जास्त जेवढा जास्त त्रास तेवढी जास्तीत जास्त सेवा. म्हणून मैत्रिणींनो, मी एकच सांगू इच्छिते की जेवढं जास्त आपल्याला खूप अडचणी आहेत, खूप दुःखात आहोत, आत्ता खूप त्रास होतो, पण येणारा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. फक्त सेवेमुळे चांगला असतो आणि खूप छान दिवस बघायला मिळतो. म्हणून सांगते, आवर्जून आवर्जून नामस्मरण करा, जेवढं जमेल तेवढं स्वामी चरित्राचा पाठ करा. आपल्या आयुष्यात बदल घडवायचे असेल तर सेवा खूप करणं गरजेचं आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री.